आत्ताची मोठी बातमी. केशवनगर मुंढवामधील युवा उद्योजक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी शाखा प्रमुख माननीय देवेंद्र सुरेश भाट यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये जाहीर प्रवेश झाला आहे. दिवाळी फराळ कार्यक्रमाच्या वेळी माननीय माजी आमदार चेतनदादा तुपे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश संपन्न. माननीय देवेंद्र भाट हे पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक आहेत. देवेंद्र भाट यांच्यासोबत मुंढवा केशवनगर भागातील शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सामील झाले आहेत.
आमदार चेतन पाटील यांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझा आज प्रवेश झाला आहे आणि म्हणतात सेनापती पण तयार आणि सेना पण तयार, आम्ही आता सज्ज आहोत. दुसऱ्यांदा आमदार पाटलांना संसदपटू आपल्या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आणि यापुढेही मी शिवसेना वाढवण्याचं काम घराघरात केलं होतं, आता मी राष्ट्रवादी वाढवण्याचं काम घराघरात पोचवण्याचं काम आपल्या चेतन पाटील तुपे यांच्या माध्यमातून करणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद असाच माझ्यावर असू अशी मी माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आज ज्यांनी माझ्या संघ प्रवेश केला, माझ्यासोबत आहे, अशाकडून सगळ्यांकडून मी त्यांचं आभार मानतो.
हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय चेतनदादा तुपे यांच्या उपस्थितीत मुंढवा केशवनगरमधील अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला. अजित पवार यांच्या कार्यकर्तृत्वाने तसेच आमदार चेतनदादा तुपे यांच्या मार्गदर्शनाने व कामाने प्रेरित होऊन पक्षात प्रवेश केला. माननीय चेतनदादा तुपे यांनी देवेंद्र भाट व तरुण सहकार यांचे स्वागत करतेवेळी सर्वांना सोबत घेऊन आपल्या हडपसर विधानसभेमध्ये काम करायचे आहे असे सांगितले. यावेळी जतीनदादा कांबळे, नीलकंठ माणिक शेट्टी, अनिल लोणकर, गणेश ढाकणे, मयूर खलसे आदी मान्यवर हे उपस्थित होते.
एक अतिशय तरुण तडफदार असा सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसह आणि त्यांचे मार्गदर्शक मुकुंद मामा माने यांच्यासह आज प्रवेश करतायत, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. तुषार राजगेंसारखा एक सामाजिक चळवळीत काम करणारा युवक देखील आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय. त्याच्यामुळे निश्चित या संपूर्ण भागामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढायला मदत होणार आहे. आणि आधीच आमच्या दृष्टीपथ्यात असलेला विजय या मंडळींच्यामुळं आता तो मोठा मताधिक्यानं होणार आहे अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. त्याच्यामुळं देवा भाऊ असतील, आमचे माने मामा असतील, तुषार असेल, अनेक सहकारी आहेत, सगळ्यांची नावं आता घेणं शक्य नाही कारण आज जवळजवळ 50-60 लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळं ही मंडळी तळागाळात काम करणारी मंडळी आहेत, जनतेमध्ये समरस होणारी मंडळी आहेत आणि त्याच्यामुळं निश्चित आम्ही सर्वजण आमचे विचार, आमचं विजन, आमचे कामाचं जे काही त्या भागाच्या विकासाचं स्वप्न आहे ते लोकांपर्यंत पोचू. या सर्व लोकांचा पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचा मान सन्मान राखला जाईल, त्यांना योग्य तो मान दिला जाईल, त्यांना योग्य ती पदं जबाबदारी आमदार या नात्यानं मी देईलच, पण पुढच्या काळात सुद्धा पूर्ण ताकद द्यायचं काम हे माझ्याकडून होईल हा माझा त्यांना शब्द आहे. त्याच्यामुळं त्यांनी आता जोरदारपणे कामाला लागावं. पुढच्या 18-19 दिवस इलेक्शनला राहिलेले आहेत. पाडव्याच्या मुहूर्तावरती पक्षाची वाढ झालेली आहे ती पण देवाभाऊसारख्या कार्यकर्त्याकडून, त्यामुळं पक्षाला सुद्धा पुढच्या काळामध्ये चांगले आम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्व पाहणाऱ्यांना सुद्धा दिवाळीच्या, पाडव्याच्या, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
जय राष्ट्रवादी. आज देवेंद्रदादा भाट यांच्या नेतृत्वाखाली आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादा गटामध्ये प्रवेश करत आहे. मी मुळाचा राष्ट्रवादीच आहे आणि आज लोकसभेचे संसदपटू, आमचा विधानसभेचे संसदपटू आदरणीय चेतनदादा पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा देत आहे आणि त्यांना चेतनदादांना मोठ्या मतसंख्येने निवडून आणण्यासाठी आम्ही हडपसर विधानसभेत सर्व मतदारसंघाला घराघरात राष्ट्रवादीचे चिन्ह पोचून आमदार चेतनदादा तुपे यांचे हात बळकट करत आहे. जय राष्ट्रवादी.
चेतन दादा तुपे पाटिल को केशव नगर के हम सारे नागरिकों की तरफ से दिवाली की बहुत बहुत शुभेच्छा। एंड देवा भाऊ के नेतृत्व में हम सभी यहाँ एकत्रित हुए एंड हम सभी बहुत प्रसन्न हैं कि देवा भाऊ फाइनली एनडीए अलायंस में under the leadership of Chetan Dada Tupe Patil उन्होंने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ज्वाइन करी and we are hopeful that this alliance will lead the government in the coming assembly elections. Thank you.
आम्ही राष्ट्रवादीचंच काम करत आलो आणि इथून पुढे सदैव करत राहणार आहे. आज आमचे सहकारी मित्र माननीय देवेंद्रभाऊ भाट यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. तसेच आपल्या हडपसर मुंढवा, केशवनगर, मांजरी या भागातील जे प्रलंबित कामं जे आपले सर्वांचे लाडके आमदार साहेब माननीय चेतनदादा तुपे पाटील यांनी मार्गी लावले आणि ज्या नागरिकांना ज्या अडचणी होत्या त्या त्यांनी सदैव दूर केल्या. तसेच चेतनदादांचं आपल्या धार्मिक तसेच सामाजिक क्षेत्रामध्येही खूप असं नाव आहे आणि त्यांनी ते सदैव टिकवत राहिले आणि ते इथून पुढेही ते टिकवत राहतीलच अशी मी सर्वांच्या वतीने आशा बाळगतो. तसेच आमचे आज माननीय देवेंद्रभाऊ भाट यांनी आज राष्ट्रवादी या पक्षामध्ये पदार्पण केलं. त्यांच्या या पुढच्या वाटचालीसाठी मी भोईराज मंडळाच्या तर्फे तसेच भोईराज प्रतिष्ठानच्या वतीने, मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने माननीय देवेंद्रभाऊ भाट तसेच माननीय आमदार साहेब, सर्वांचे लाडके आमदार माननीय चेतनदादा पाटील साहेब यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तसेच त्यांना यशप्राप्ती आणि या आपल्या भागाच्या विकासासाठी त्यांना सदैव यश प्राप्त हो आणि आपला हा राष्ट्रवादीचा झेंडा त्यांनी सदैव फडकत राहावा हीच मी सर्वांच्या वतीने इच्छा बाळगतो. तसेच सर्वांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माननीय चेतनदादा पाटील साहेब यांच्या विनंतीला तसेच माननीय देवेंद्र भाऊ भाट यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपली सर्वांनी उपस्थित दाखवली आणि मोठ्या संख्येने राष्ट्रवादी पक्षामध्ये सगळ्यांनी प्रवेश केला. त्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून मी कौतुक करतो आणि सर्वांना दिवाळीच्या पाडव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.